Ladaki Bahin Yojana आता सुरूच राहणार अशी माहिती मिळते. जानेवारी महिन्याचा हप्ता आठ ते दहा दिवसात जमा होणार अशी ही माहिती समोर येते. वाढीव रकमेबाबत अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरतूद होणार अशी ही माहिती समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट. Ladaki Bahin Yojana सुरूच राहणार अशी माहिती मिळते. जानेवारी महिन्याचा हप्ता आठ ते दहा दिवसात जमा होईल असंही समजतंय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. पंकज,
जानेवारी महिन्याचा हप्ता जो आहे तो आठ दहा दिवसात जमा होईल बहिणींच्या अकाउंटमध्ये, असं महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. ही योजना बंद होणार का? ही योजना बंद करणार विरोधकांना सुरुवातीपासून ही योजना खटकते आहे, त्यामुळे ही योजना काही बंद होणार नाही. आणि राहिला प्रश्न एकवीसशे रुपयावरनं विरोधक जे टार्गेट करतायत की एकवीसशे रुपये किती जमा होणार, ते एकवीसशे रुपये जे आहेत त्याच्यासाठी अर्थसंकल्पीय अधिवेशन मार्च पर्यंत सुरू याच्यामध्ये तरतूद करावी लागेल. साधारणतः हजार कोटींची ही तर कोटींपेक्षा जास्त रुपयांची तरतूद असणार आहे. प्रत्येक व्यक्ती मागे सातशे रुपये वाढवून देणार आहे दर महिन्यात, त्यामुळे तीन हजार कोटींच्या तीन हजार दोनशे कोटींच्या बर्डन जे आहे ते सरकार तिजोरीवरती पडणार आहे.
हो नक्कीच पंकज, लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची आणि महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल.
त्याच्यासाठी अधिवेशनात.
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.